नमस्कार मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 पद लिपिक व शिपाई या पदाकरिता अतिशय महत्त्वपूर्ण असे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. चला तर वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कुणाला आहे? प्रश्न पहिला असा आहे, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कुणाला आहे? ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल यांना विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न दुसरा असा आहे, विधान परिषदेचे सदस्य निवडीकरिता खालीलपैकी कोणती तरतूद नाही? प्रश्न दुसरा असा आहे, विधान परिषदेचे सदस्य निवडीकरता खालीलपैकी कोणती तरतूद नाही? ऑप्शन क्रमांक 4 जिल्हा मतदारसंघ. प्रश्न तिसरा, जिल्हा न्यायाधीश होण्यासाठी वयाची पात्रता काय असते? प्रश्न तिसरा असा आहे, जिल्हा न्यायाधीश होण्यासाठी वयाची पात्रता काय असते? ऑप्शन क्रमांक 3 35 वर्ष. प्रश्न चौथा असा आहे, राज्यपालास पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? प्रश्न चौथा, राज्यपालास पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? ऑप्शन क्रमांक 4 राज्याचे मुख्य न्यायाधीश. प्रश्न पाचवा असा आहे, जिल्हा न्यायाधीशाला काय म्हणतात? प्रश्न पाचवा असा आहे, जिल्हा न्यायाधीशाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 सत्र न्यायाधीश असे म्हणतात. प्रश्न सहावा असा आहे, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहेत? प्रश्न सहावा असा आहे, भारतात सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहेत? ऑप्शन क्रमांक 1 एकूण 31 न्यायमूर्ती. प्रश्न सातवा, कोणत्या उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र सर्वात मोठे आहे? प्रश्न सातवा असा आहे, कोणत्या उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र सर्वात मोठे आहे? ऑप्शन क्रमांक 4 गुवाहाटी या राज्याचे. प्रश्न आठवा असा आहे, क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेले चेपाक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे? प्रश्न आठवा, क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेले चेपाक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 4 चेन्नई येथे. प्रश्न 9, जिल्हा न्यायाधीश फौजदारी खटल्याची हाताळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? प्रश्न 9 असा आहे, जिल्हा न्यायाधीश फौजदारी खटल्याची हाताळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 वरील 2 कुटुंब न्यायाधीश व सत्र न्यायाधीश असे म्हणतात.
प्रश्न 10वा, लोकसेवा हक्क कायदा करणारे प्रथम राज्य कोणते आहे? प्रश्न 10वा असा आहे, लोकसेवा हक्क कायदा करणारे प्रथम राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश. प्रश्न 11वा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक कोण करत असतात? प्रश्न 11वा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक कोण करत असतात? ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती. प्रश्न 12वा, पालकाच्या खाडीद्वारे कोणते भारतीय राज्य श्रीलंकेशी जोडले आहे? प्रश्न 12वा आहे, पालकाच्या खाडीद्वारे कोणते भारतीय राज्य श्रीलंकेशी जोडले गेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू. प्रश्न 13वा असा आहे, जिल्हा न्यायाधीशाच्या निर्णयाविरुद्ध अपील कुठे करता येते? प्रश्न 13वा असा आहे, जिल्हा न्यायाधीशाच्या निर्णयाविरुद्ध अपील कुठे करता येते? ऑप्शन क्रमांक 2 उच्च न्यायालयामध्ये. प्रश्न 14 असा आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कुठे केली? प्रश्न 14वा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कुठे केली? ऑप्शन क्रमांक 1 नाशिक येथे. प्रश्न 15वा असा आहे, पहिली कामगार संघटनेची स्थापना कोणी केली होती? प्रश्न 15वा, पहिली कामगार संघटनेची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक 4 नारायण लोखंडे यांनी. प्रश्न 16वा असा आहे, शारदा कायदा हा कशाशी संबंधित आहे? प्रश्न 16वा, शारदा कायदा हा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 बालविवाह. प्रश्न 17वा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश कोण आहेत? प्रश्न 17वा आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश आहेत. प्रश्न 18वा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? प्रश्न 18वा आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 बदरुद्दीन तय्यबजी. प्रश्न 19, नॅशनल गॅसमध्ये इथिलीन वायूचे प्रमाण किती टक्के असते? प्रश्न 19 असा आहे, नॅशनल गॅसमध्ये इथिलीन वायूचे प्रमाण किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक 1 20%. प्रश्न 20, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित मुख्यालय कुठे आहे? प्रश्न 20 असा आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 अकोला येथे. प्रश्न 21, कोणत्या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरविण्याचा अधिकार आहे? प्रश्न 21 असा आहे, कोणत्या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरविण्याचा अधिकार आहे? ऑप्शन क्रमांक 2 345 या कलमानुसार.
प्रश्न 22, भारतात लोकसंख्येच्या सर्वात कमी घनतेचा राज्य कोणता आहे? प्रश्न 22 असा आहे, भारतात लोकसंख्येच्या सर्वात कमी घनतेचे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 अरुणाचल प्रदेश. प्रश्न 23 असा आहे, कोणत्या नदीला बिहारचे दुःख अश्रू असे म्हणतात? प्रश्न 23, कोणत्या नदीला बिहारचे दुःख अश्रू असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 कोशी नदीला. प्रश्न 24 असा आहे, राज्यातील सर्वात जास्त साखर उत्पादन कोणत्या विभागात होते? प्रश्न 24, राज्यातील सर्वात जास्त साखर उत्पादन कोणत्या विभागामध्ये होते? ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम महाराष्ट्रामध्ये. प्रश्न 25, बॉम्बेचे मुंबई हायकोर्ट करण्याचा लढा किती वर्षांनी यशस्वी ठरला आहे? प्रश्न 25 असा आहे, बॉम्बेचे मुंबई हायकोर्ट करण्याचा लढा किती वर्षांनी यशस्वी ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 52 वर्षांनी. प्रश्न 26, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती कोणते सरकार करते? प्रश्न 26 असा आहे, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती कोणते सरकार करत असते? ऑप्शन क्रमांक 2 केंद्र सरकार हे राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती करत असते. प्रश्न 27, वीरा शिंदे यांनी महर्षी ही पदवी कोणी दिली आहे? प्रश्न 27 असा आहे, वीरा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रीय मराठा संघ. प्रश्न 28 असा आहे, राष्ट्रपतींना दयेचा अधिकार कितव्या कलमान्वये आहे? प्रश्न 28 असा आहे, राष्ट्रपतींना दयेचा अधिकार कितव्या कलमान्वये आहे? ऑप्शन क्रमांक 3 कलम 72. प्रश्न 29, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वदाता आहे? प्रश्न 29 असा आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट रक्तदाता आहे? ऑप्शन क्रमांक 2 ओ हा रक्तगट. प्रश्न 30, शनी शिंगणापूर देवस्थान अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? प्रश्न 30 असा आहे, शनी शिंगणापूर हे देवस्थान अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन क्रमांक 4 नेवासा या तालुक्यामध्ये. प्रश्न 31, खालीलपैकी मिग विमान निर्मितीसाठी कोणते स्थळ प्रसिद्ध आहे? प्रश्न 31 असा आहे, खालीलपैकी मिग विमान निर्मितीसाठी कोणते स्थळ प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 1 नाशिक.